तर कोल्हापुरातून आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत अमर पाटील। अमर, कोल्हापुरात प्रशासनाकडून उद्याच्या मतदानासाठी कशा प्रकारे तयारी केली आहे?
कोल्हापूर आणि हातकणंगले Lok Sabha मतदारसंघामध्ये 3986 मतदान केंद्र सज्ज झाले आहेत। आज सकाळपासून सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित झालेली आहे आणि सगळे साहित्य असेल, मतदानाचं साहित्य हे ज्या त्या ठिकाणी पोच झालेलं आहे। कोल्हापूर मतदारसंघात 19,36,403 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत। त्याचबरोबर 2156 मतदान केंद्र असून हातकणंगले मतदारसंघात 18,14,227 मतदान केंद्राचा हक्क मतदान करणार आहेत। यासाठी 1830 मतदान केंद्र आहेत। जिल्ह्यातील सर्वात जास्त मतदान होण्यासाठी प्रशासनाने मोठ्या प्रमाणात तयारी केली आहे। प्रशासनाने मतदारांना सावली, त्याबरोबर पाणी, सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत। मतदारांनी चांगल्या प्रकारे इथं मतदान करण्यासाठी यावा असाही आग्रह धरला आहे। गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने प्रसिद्धी माध्यम असतील किंवा सर्वच यंत्रणा राबवत जिल्हाधिकारी स्वतःही यामध्ये उतरले होते आणि त्यांनी सर्वांना मतदानाचा हक्क बजावा। कोल्हापूर जिल्हा हा सर्वात जास्त मतदानाचा हक्क बजावतो, त्यामुळे त्यांचा मतदानाचा हक्क लवकरात लवकर सगळ्यांनी बजावा आणि उन्हाच्या आधी मतदान व्हावं अशी व्यवस्था प्रशासनाने आश्वासन मागितलं आहे। जगदीश।
अमर, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल।